नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. मस्त अशी चमचमीत रगडा पॅटीसची पॅटी बघून आलं ना तोंडाला पाणी? बाहेर कशाला जायचं, ज्या घरी तुम्ही बनवू शकता. चला मग तुम्हाला मी आज रेसिपी सांगते. सगळं बघण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात आधी मी 3 उकडलेले आलू घेतले आहे. याला छानपैकी असं मॅश केलं आहे आणि आता त्यामध्ये आपले साधे मसाले घातले. तिखट, मीठ, हळद, जिरे पावडर आणि चाट मसाला, सगळ्यात बेसिक मसाले सगळे टाकून झाले की छानपैकी याला एकजीव करा. एकजीव झालं की आता आपल्याला याच्या बाइंडिंगसाठी ह्यात काही टाकावं लागेल. याकरिता मी कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. हे टाकल्याने बाइंडिंग तर छान येतेच, पण अगदी कुरकुरीत होते आपली टिक्की. मस्तपैकी आपल्याला याला एकजीव करून याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तेल लावून याला असं थोडं स्मूथ करून घ्यायचं आहे. आता या गोळ्याचे मी 5 अशा टिक्की करून घेतलेल्या आहे. तुम्ही छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये तुमच्याप्रमाणे करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी रगडासुद्धा उकळून ठेवलेला आहे. रगडा म्हणजे आपला पिवळा वाटाणा. आता एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल घ्या आणि आपल्या टिक्की यामध्ये आपण फ्राय करूया. तुम्ही बघू शकता मी शॅलो फ्राय केलेले आहे. असं केल्याने तेलकट पण कमी होतात आणि त्यासोबत टेस्ट खूप छान येते आणि कमी वेळात पण होतं. छानपैकी आपल्याला असं याला दोन्ही बाजूला क्रिस्पी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. यापेक्षा जास्ती केल्या तर त्या कुरकुरीत होतात पण चव चांगली येत नाही. आता बघू शकता मी याला थोडं दाबून घेतलं आहे. असं केल्याने क्रिस्पी होतात. त्यासोबत सोबत रंग बघा किती छान आलेला आहे. चला आता याला बाजूला ठेवूया आणि आपल्या रगड्याची तयारी करूया. रगड्यासाठी मी तेल घेतलं आहे, त्यात कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून छानपैकी याला शिजवून घेतलं आहे. यात पण आपण आपले साधे बेसिक मसाले घालूया. तिखट, मीठ, त्यासोबत थोडं धने पावडर आणि हळद. हळद मी शिजवतानासुद्धा घातली आहे वाटाण्यामध्ये आणि यात पण. सगळं छान असं शिजलं की त्यामध्ये आपला टमॅटो घाला आणि टमॅटो मऊ झाला की यामध्ये आपला शिजवलेला रगडा घाला. थोडंसं पाणी घाला आणि याला पातळ करा. खूप पातळ मी नाही केलं आहे, कारण अगदी पातळ केलं तर याला चव फार येत नाही. बघा आता याला छान एक उकळी फुटली की यामध्ये कोथिंबीर घाला आणि आपला रगडा झाला तयार. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आता गार झालं की यामध्ये कोथिंबीर घाला आणि सर्विंगसाठी सगळे रेडी आहे. आता एका प्लेटमध्ये मी आपल्या टिक्की घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी झाल्या आणि त्यासोबत या मऊसुद्धा नाही पडल्या. यावरती रगडा घाला, त्यानंतर यावरती घाला बारीक चिरलेला थोडासा टमॅटो, कांदा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचे टॉपिंग्स टाकल्या तरीही चालेल. त्यासोबत मी यासोबत बनवली होती हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी. हिरव्या चटणीमध्ये मी घातला होता कोथिंबीर, पुदिना, अद्रक, थोडासा लसूणच्या पाकळ्या आणि थोडी बारीक शेव. त्या सगळ्याला छान असं पाणी घालून बारीक केलं व त्यामध्ये नंतर मी चाट मसाला आणि थोडा निंबाचा रस घातला. झाली हिरवी चटणी तयार आणि चिंचेची चटणी तुम्हाला माहीत आहे. शेव घाला, सगळं एकजीव करा आणि बघा मस्तपैकी आपली रेसिपी झाली तयार. सबस्क्राईब.